नमस्ते.
नमस्ते, जय भीम.
या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आठवली गटाची एक अकलूजच्या शासकीय विश्रामगृहात एक महत्वाची मिटिंग झाली. ती मिटिंग कशा संदर्भात होती, खुद्द आपण तालुक्याचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया.
धन्यवाद. या ठिकाणी Republican party of India Athawale Malshiras तालुका कार्यकारिणीची प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीतला महत्वाचा विषय असा आहे की आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत या निवडणुका येत्या काही दिवसामध्ये होऊ घातलेत. त्यामुळं विधानसभा निवडणूक झाली 2024ची आणि त्यानंतर बैठक नव्हती, त्यामुळे या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा त्या ठिकाणी प्रामुख्याने प्रयत्न राहील. नगरसेवक म्हणून कार्यकर्ता त्या ठिकाणी निवडून जावा यासाठी आमचा तो प्रयत्न आहे, त्यासाठी बैठक होती. त्याचबरोबर गावभेट दौरा अभियानाअंतर्गत गाव तेथे शाखा उद्घाटन करणे हा या ठिकाणचा एक विषय होता. अशी या ठिकाणी विषय घेऊन याची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती.
आपली रिपब्लिकन पार्टी आठवली गटाची आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे, परंतु ती युती लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था
युती सर्वच निवडणुकांमध्ये आहे, परंतु या ठिकाणी कालच्या निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही या माळशिरस तालुक्याचे माजी आमदार, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी आमदार राम सातपुते यांच्याशी चर्चा करून पक्षाचं शिष्टमंडळ त्यांना भेटून पुढच्या सुद्धा स्थानिक स्वराज्य निवडणुकांमधलं मला या ठिकाणी वाटा मिळाला पाहिजे या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्राचे विद्यमान अध्यक्ष माजी राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलं आणि तसं त्यांच्याशी पत्रव्यवहार झालेला आहे. आणि येत्या आगामी निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सन्मानकारक युतीमधला वाटा मिळाला पाहिजे याच्यावरती आम्ही ठाम आहोत आणि तो वाटा आम्ही घेणार आहोत.
भारतीय जनता पार्टी बरोबर काय तुमच्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग वगैरे झाली का? पंचायत समितीच्या गणासाठी किंवा जिल्हा परिषदच्या गणासाठी जे काय आरक्षित मतदारसंघ पडणार आहेत त्याच्यासाठी अशी काय तुम्ही भारतीय जनता पार्टीकडे यादी दिली का? आणि तुमची वगैरे मिटिंग भारतीय जनता पार्टीवर मिटिंग होऊन काय तुम्हाला तसा सत्तेचा वाटा देतो असं इथल्या भारतीय जनता पार्टीच्या माळशिरसच्या पदाधिकाऱ्यांनी काय तुम्हाला अधोरेखित केले काय?
या ठिकाणी ज्यावेळेस आमचं शिष्टमंडळ भेटलं त्यावेळेसच त्या ठिकाणी त्यांनी कबूल केलेलं आहे आणि मान्य केलेलं आहे की आम्ही येत्या काळामधला जो बी वाटा असेल सत्तेतला, म्हणजे ग्रामपंचायतीपासून ते अगदी जिल्हा परिषद, नगरपंचायत, आज डीपीटीसी पर्यंतचा सुद्धा आज विषय असेल त्या ठिकाणी आमच्याकडे ते लिखित पत्र आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते रामभाऊ सातपुते यांच्या सहीचं पत्र आमच्याकडे त्या ठिकाणी आहे आणि मग ते वाटा आम्ही घेणारच आहे आणि त्यांनी ते देणं बंधनकारक आहे. त्या संदर्भामध्ये आता चालूला मध्ये आमची त्यांच्याबरोबर चर्चा झालेली नाही, परंतु येत्या 8 दिवसामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून रिपब्लिकन पक्षाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील, सर्व तालुक्याचे पदाधिकारी असतील, सर्वांना घेऊन ते शिष्टमंडळ आम्ही भेटणार आहोत आणि त्या संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत.
गेली अनेक वर्ष आपण पाहतोय की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आंबेडकरी चळवळीतला एक अग्रगण्य पक्ष आहे. तो सर्वसामान्यांसाठी त्यांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणारा पक्ष आहे. परंतु अलीकडच्या काही दिवसामध्ये आपण बघतोय की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची माळशिरस तालुक्याची धार कमी होताना दिसते का?
असं अजिबात नाही. कारण विषय काय, लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, या काळामध्ये जो आचारसंहिता लागू होती आणि त्या आचारसंहितेच्या काळामध्ये निवेदन असतील किंवा आंदोलन असतील हे होत नाहीत. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष कायमच सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारा हा पक्ष आहे. राष्ट्रीय अध्यक्ष नामदार ramdasathavale साहेबांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्राचे अध्यक्ष rajabhausarvade यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि तालुक्यामध्ये, गावागावामध्ये अगदी बांधापर्यंत जाऊन कार्यकर्ता, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता तुम्ही पाहिला असेल पाठीमागं बी आणि यापुढे तुम्ही आपण पाहणार आहात की रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता प्रत्येक ऑफिसला कार्यकर्ता हा रिपब्लिकन पक्षाचा असतोय. मग त्या माणसाची अडचण कोणती आहे ती कधी पाहिली जात नाही, परंतु त्याची अडचण कशी सुटली जाईल, त्याचा मार्ग मोकळा कसा करता येईल ह्याच्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा अहोरात्र कार्यकर्ता काम करतोय. आणि आजही माळशिरस तालुक्यामध्ये त्याच पद्धतीने काम चालू आहे. लोकांच्या स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, जातीचे दाखले असतील, रेशन कार्डचे काय प्रश्न असतील, आरोग्य संदर्भातल्या काय समस्या असतील, काय लोकांना निधी मिळवून द्यायचा असेल, ह्या संदर्भामध्ये आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी प्रामुख्यानं काम करतोय. गावागावातला कार्यकर्ता या ठिकाणी सक्रिय काम करतोय. हे थोडं धार कमी होताना दिसतंय वगैरे असं चुकीचं आहे. कारण यामध्ये काय निवडणूक आल्यानंतर आंदोलन होत नाहीत, परंतु तुम्हाला आता दिसेल आता आमच्या या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय झाला की येत्या काळामध्ये, येत्या काही दिवसामध्ये माळशिरस तालुक्याच्या वतीनं विविध जे प्रश्नासंदर्भामध्ये आम्ही एक माळशिरस तहसील कार्यालयावरती एक आंदोलन करणार आहोत. त्यामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आलं की एक रस्ता रोकोच आंदोलन आपल्याला करावं लागेल आणि त्याची सुद्धा तयारी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्याचं जे भाजपचं नेतृत्व आहे, जे प्रमुख पदाधिकारी आहेत, जर भविष्यात त्यांनी Republican Party of India Athawale या गटाला जर मीटिंग होऊन किंवा बैठक होऊन जर भविष्यात जागा नाही दिल्या तर एक तालुका अध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
जर का त्यांनी आम्हाला सत्तेतला वाटा नाही दिला तर नक्कीच तुम्हाला मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांना ते महागात पडणार त्या ठिकाणी असेल. कारण आजपर्यंत एक झालेलं आहे की आम्हाला सत्तेचा वाटा देतो देतो म्हणून पाठीमागच्या काळामध्ये झालं ते आता सांगायचं नाही, परंतु पाठीमागच्या काळामध्ये असं झालं की सत्तेचा वाटा देतो म्हणून अद्याप वाटा काय स्थानिक पदाधिकाऱ्यांना स्थानिक निवडणुकांमध्ये मिळाला नाही. परंतु येत्या काळामध्ये आम्ही तसं न होता आम्ही ठरवलेलं आहे. आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे rajabhausarvade साहेब अतिशय दक्ष आणि कर्तव्यदक्ष, ते महाराष्ट्राचे गेली 50 वर्ष चळवळीमध्ये ते काम करतात आठवले साहेबांच्या खांद्याला खांदा लावून, त्यामुळे त्यांच्यावरती आमचा विश्वास आहे. ते सुद्धा कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्ता हा चळवळीमध्ये काम करणारा, बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणारा, आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता हा संवैधानिक पदावरती गेला पाहिजे. ग्रामपंचायतीपासून अगदी झेडपी असेल, नगरसेवक असेल, पंचायत समिती असेल, या विविध पदांवरती कार्यकर्ता गेला पाहिजे, ही त्यांची सुद्धा या ठिकाणची भूमिका आहे. आणि आमच्या सुद्धा अगदी सदस्यापासून ते राज्याच्या पदाधिकाऱ्यांची एकच भूमिका आहे की येत्या निवडणुकीमध्ये पक्षाचा ओरिजिनल कार्यकर्ता, कारण पक्षाचं काय झालं, पक्षाच्या नावावर कुणी बी आणि ते मोठं होऊन जावा अशी पद्धत होणार नाही, परंतु पक्षाचाच ओरिजिनल कार्यकर्ता या ठिकाणी येत्या निवडणुकीमध्ये विजय होईल आणि तो नक्कीच जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहील.
धन्यवाद. तर हे होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी. Republican party of India Athawale, जे की केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्यातली ही कार्यकारिणी अतिशय प्रभावीपणे काम करते. आठवले साहेबांचा आणि राजाभाऊ सरवदेंचा कार्यकर्ता हा रस्त्यावरची लढाई लढणारा आहे, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आक्रमकपणे आपली भूमिका मांडणार आहे. आपण बघू भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला मानाची सन्मानाची त्यांचा मित्र पक्ष भारतीय जनता पार्टी जागा देतोय का ते आपण बघू. धन्यवाद.